नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव ह्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आले होते मी उंबरखेड गावामध्ये. तर उंबरखेड गाव खूप सुंदर होतं, मस्त. असं वाटत होतं की आपण जिल्ह्याला किंवा तालुक्यालाच आलो असं वाटत होतं. आणि इथं बघू शकता तुम्ही समोरचा एरिया पण किती छान आहे, मस्त. तर इकडे आम्ही चाललो होतो आता बँकेत. तर बँकेत जाता जाता आम्हाला आठवण आली की दा उंबरखेड हे दादांचं गाव आहे, दीपक खंडाळे दादांचं गाव आहे. तर त्यांचं फेसबुकला पण पेज आहे दीपक खंडाळे म्हणून. तर त्यांचे पण व्हिडिओ खूप छान असतात. आणि आम्हाला आठवण आली, म्हटलं चला आता आपण बँकेत जाऊन दादांना पण भेटून घेऊ. तर इकडे बघा उंबरखेडचा जो बाजार असतो तर तो बाजारपट्टा इथं बघा, इथं बाजार भरतो, आठवडे बाजार. तर खूप छान होता इथं आठवडा बाजारसुद्धा छान भरतो. तर आम्हाला इथं पण थोडं काम होतं, पण इथं इथे दुकान बंद असल्यामुळे आम्ही रिटर्न आलो आणि मग आम्ही बँकेत गेलो. तर हे बघा समोर महाराष्ट्र बँक आहे. तर इथं आमचं थोडं काम होतं, आम्ही ते काम केलं आणि दादांना कॉल केला की तुम्ही घरी आहात का? तर दादा बोलले मी शेतात आहे, पण तुम्ही जाऊ नका, तुम्ही डायरेक्ट घरी या माझ्या. तर आम्ही त्यांच्या घरी निघालो. तर आम्ही घरी जात नाही तोपर्यंत दादा ते आमच्या अगोदरच हजर होते. तर त्यांचे व्हिडिओ खूप छान असतात आणि पूर्ण शेतकऱ्यांचंच मार्गदर्शन असतं त्यांचंसुद्धा, शेतकऱ्यांना भाव भेटायला पाहिजे असं छान असे व्हिडिओ असतात त्यांचेवाले. तर इथं जवळच त्यांचं घर आहे. आम्ही त्यांच्या घराजवळ पोचलो तोपर्यंत दादांची एंट्री झाली. तर समोरून बघा बाईक येत आहे, तर ते दादांचीच बाईक आहे. आणि आम्ही दोन मिनटं, फक्त दोनच मिनटात तिथं पोचलो तोपर्यंत दादा हजर झाले. आम्हाला ते सुद्धा थोडं कौतुक वाटलं की शेतातलं काम सोडून, हातातलं काम सोडून आमच्यासाठी ते लगेच धावत आले. असे भरपूर लोक कमी असतात की ते काही ना काही अडचण सांगून मोकळे होतात, पण दादांनी आम्हाला परत जाऊ नाही दिलं, आम्हाला त्यांनी घरी बोलवलं. आम्ही घरी आलो, चहा वगैरे झाला आणि खूप गप्पा गोष्टी पण केल्या. त्यांना भेटून खूप बरं वाटलं आणि त्यांच्या मिसेस म्हणजे ताई ते त्यांच्यासोबतसुद्धा बोलून खूप बरं वाटलं. तर आम्ही आलो होतो उंबरखेडमध्ये. तर उंबरखेडमध्ये आल्यावर आता आम्ही आलोय दादांच्या घरी, दीपक दादांच्या घरी.
दीपक दादांकडे.
हो.
तर त्यांचे सुद्धा व्हिडिओ खूप छान असतात आणि पूर्ण व्हिडिओ त्यांचे शेतकऱ्यांवरून असतात, शेतीविषयक छान मार्ग मार्गदर्शन आहे त्यांचंवालं.
शेतीविषयक व्हिडिओ राहतात आहे दादांचे.
नमस्कार.
नमस्कार.
तुकाराम दादा आणि ताई आमच्या घरी आज आले होते. ते म्हणजे मी बऱ्याच दिवसापासून त्यांच्याकडे जाण्याची इच्छा होती माझीवाली, कारण की त्यांनी यूट्यूब फेसबुकमध्ये त्यांची खूप चांगली इन्कम आहे आणि त्यांचे व्हिडिओ सुद्धा खूप चांगले असतात. पण आज योगा तेच माझ्याकडे आले. असेच तुम्ही आमच्याकडे येत राहा. खूप छान वाटलं भेटून.
हो, नक्कीच. धन्यवाद दीपक दादा.
धन्यवाद दादा.